हेलो हा एक मिनिट हा आवाज येतोय का हा येतोय ना किती वेळ येतो तू अहो पण मी काय बोललोय भाऊ मला असं काय दमदाटी करताय मला काही हि मी करणार नाही मी तुला आता सांगतो मला फक्त चार शब्द बोलायचे म्हणतो ये तू जर तू आज नाही आला तर उद्यापासून तुझी पुण्यातली मी सगळी दुकानदारी बंद करून पण मला जम तिकडं तिकडे कोणाला सांगशील ना इकडं तिकडे कोणाला सांगशील पुण्यातली तुझी सगळी दुकानदारी उद्यापासून बंद भाऊ तुम्ही पण आणि मी पण गरीबीतनच मोठं झालेलो शहा असेल तर इकडे भाऊ मला दमदाटी करून मी गरीबच माणूस आहे तुम्हाला माहिती गरीबीतनं आपण दोघं पण मोठे झालेलो आहे हा नाही मी आहे घे मी नाही गरीबीत झालं माझा दा बाप सावकार होता पहिला बसल तू ये लवकर भाऊ तुम्ही असं बोलायचं म्हणलं हो कसं हो ना नाही मग कशाला मस्ती कशाला तुला एवढे मी काय तुला काय म्हणलो ये हा तुला तुझ्यामुळे मोठा झाला म्हणून सावंत साहेब आहोत मोठा झाला नाही ऐकलंच नाही तुम्ही ऐका ना ते काय म्हणले माहिती आहे का, का? हा आता निलेश भाऊचे पोरं तुला उचलणार हे कारण कर... सांगू नको साहेबांचा सा मला साहेबांचा माझा काही संबंध नाही मी तुला बोलावलंय तू ह्याच्यावर अहो पण काय चुकलंय ते तरी सांगा ना मला तू तिथे ये ना बंगल्यावर बी तुला त्यावर सांगतो ना काय चुकलंय काय नाही बंगल्यावर तर ये फक्त मी तुला सांगेन अर्जंट सेल्फ मारायचा पुण्याला निघून जायचं आणि पुण्यातच तुझं धंदा पाणी काय सांभाळायचं तू परत इकडे दिसायचं नाही मला नाही तर पुण्यातलं सगळं तुझं उद्यापासून बंद करून टाकेल मी तू लवकर बंगल्यावर येऊ भाऊ काय तुम्ही असं बोललो कसं काय राहायचं जगायचं मी आता समजा मी तर चुकीचं वागलो असतो ना तर शंभर टक्के तुम्ही मला मारा हा ना त्याचा विषय नाहीये मी आता इथं काय चुकलोय मला तुम्ही सांगा ना बरे हॅलो वागलाय तू आता भाऊ तुम्ही म्हणताय की तू त्याला काय बोलला त्यांना काय बोलला मी त्यांना आवजाव शिवलो का तूच बोलला मी त्यांना काहीच बोललो नाही मी तुला एवढंच बोललय दिनेश बंगल्यावर एक काम आहे काय बोल पण हा पण भाऊ आता एवढा मोठा विषय झालाय तुमचा फोन आल्यानंतर माणूस काय घाबरणार नाही का नाही घाबरायचं कशाला मग मोठ्या माणसाच्या नादी लागायचं नाही ना पण अशा पण चुकीचं काहीच केलं नाही ना मी शेतकऱ्याचीच बाजू मांडतोय भाऊ नाही ना, तू नाही ना चुकीचं केलं घेऊन ये साहेबाचा माझा काही संबंध नाही काही विषय नाही मी तुला आता पण तेच सांगतो मी तुला बोलावलंय तू यायचं होतं साहेबांचा सा विषय तू काढला सावंत साहेब हो पण आता विषय इतक्या दिवसात तुमचा माझा फोन झाला का आजचा विषय झाल्यानंतरच तुम्ही मला कॉल केलाय ना भाऊ हा का भाऊ तुला सांगतो मी उद्यापासून पुण्यात कशी करतो भाऊ असं नसतंय भाऊ आपण शेवटी नातेवाईक आहेत लक्षात घ्या तो नातेवाईक मी आहे तुला सांगितलं तुला ये तर तू लागला पुढची मारायला मला मी कशाला भाऊ तुम्हाला पुढची मारू राहू मी कशासाठी कशासाठी काय बोलला तू सावंत साहेबांना कशात मी बोललो सावंत साहेबांचा काय विषय आहे का म्हणून अहो मी तुम्हाला काय म्हणलं भाऊ आता मी बोललो का रे ऐका आए, ना ऐका ना मग अशी विषय एवढा झाला बरोबर आहे मी त्यांना तिथे सुद्धा माहिती आहे का तुम्ही काय सांगितलं तुम्ही काय म्हणले मा तुम्ही काय म्हणले मला माहिती तू काय बोलला काय नाही मी काहीच बोललो नाहीये भाऊ हा तू बोलला स्वतः मी तुला एवढंच म्हणलो होतं दिनेश बंगल्यावर काम आहे म्हणून शिवधी होऊन बोलताय भाऊ काय आता काय मारून टाकणार आहेत का मारून टाकणार काय उपटणार आहे माझी मारून टाकणार मा... आहे काय उपटणार आहे मी आलो तिथं जमले ना माझे मी येतो तिथं थांब आलो हॅलो हॅलो हा हो बोला ना आवाज येत नव्हता येतोय का हा येतोय आवाज मी त्यांना काही बोललो नाहीये ते तेच उलट अंगावरती धावून येत आहेत भाऊ आपण आता ते तुमच्या जीवावरती असं करतायत तर कसं काय होणार भाऊ दमदाटी शाही करतायत ते माझ्या जीवावरती तो काही बारीक माणूस आहे का माझ्या जीवावरती बरे पण मी काय चुक मी काय चुकलो मला सांग आमदार झाला का तो माणूस तो लहान माणूस आहे का लहानचा विषय नाही मी काय बोललो मला तू कसा बोलला मी काय बोललो तुमच्या जीवावर करतोय म्हणून तुमच्या जीवावर मी केला त्यांना आमदार अहो तसा विषय नाही ऐका ना ते काय ते काय मला म्हणले माहितीये का ऐका सगळं सगळं तुझं पुण्याचं बंद करायला हो भाऊ ऐका एक मिनिट आपण नातेवाईक नको अर्जंट अर्जेंटले आहो चांगली भाषा कळत नाही का अहो पण भाऊ मी चुकलोय कुठं मी चुकलोय कुठं थांब मी येतो तिकडे थांब